नमस्कार. दोन हजार तेवीस संपले आहे आणि दोन हजार चोवीस सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, सर्व बैलगाडा प्रेमींना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पुसेगाव मैदान हे आठ तारखेला येत आहे. पूजनीय सेवागिरी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त हिंदकेसरी पुसेगावचे मैदान दोन हजार चोवीस आठ तारखेला होत आहे. मित्रांनो, या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी होण्याचा मान दोन हजार चोवीसमध्ये कोण पटकावणार ही चर्चा आत्ता सर्वत्र चालू आहे आणि सर्व गाडा मालक हे आपापल्या परीने पैरा शोधण्याच्या मार्गावर आहेत. काही गाडा मालकांनी तर पैरेसुद्धा फिक्स केलेले आहेत. तर यामध्ये मागील वर्षी आपण पाहिलेच आहे की मोठा सोन्या सोनारपाड्याचा पन्नास पन्नास आणि बकासूर यांनी हिंदकेसरी होण्याचा मान पटकवलेला होता. मध्ये पुसेगाव हिंदकेसरी बकासूर हा पहिल्यांदा झालेला होता आणि येथूनच खऱ्या अर्थाने बकासूरची घोडदौड चालू झाली आणि लगोपाठ बकासूर कोरेगावचाही मानकरी ठरला आणि बरीचशी मैदाने ही बकासूरने गाजवली आणि इथपासूनच बकासूरच्या कारकिर्दीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या पुसेगावच्या मैदानामध्ये सर्वच टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत आणि या मैदानामध्ये मागे झालेले हिंदकेसरीचे मानकरी ते म्हणजे मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर. आणि यावर्षी आपल्या मते पुसेगावचा हिंदकेसरी मैदानाचा मान हा कोणाला मिळणार आहे? तर यामध्ये पुसेगाव मैदान हे गौतम भैया काकडे यांनी गाजवले आहे. मागील सलग तीन वेळा पुसेगावचे मानकरी ठरलेले गौतम भैया काकडे हे एकमेव व्यक्ती आहेत. मध्ये गौतम भैया काकडे यांचीसुद्धा पुसेगाव मैदानासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. त्यांनी आताच नवीन खरेदी केलेली आहे, ती आपणा सर्वांस माहीतसुद्धा आहे. तिचे नाव आहे मॅगी. मॅगी हा बैलसुद्धा खूप वेगवान आणि पळणारा आहे.
सेकंदावर पळणारा हा मॅगी बैल आहे. मॅगी आणि राणा या दोन बैलांची जोडी ही शंकरपटावर सेकंदावर धावणारी अशी जोडी आहे आणि त्यामधूनच गौतम भैया काकडे यांनी मॅगीची खरेदी केलेली आहे आणि मॅगीचे नियोजनसुद्धा या पुसेगावच्या मैदानावर गौतम भैया काकडे यांनी केलेले आहे. गौतम भैया काकडे हे जुने जाणकार आणि अनुभवी गाडा मालक आहेत आणि ते पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर नक्कीच मॅगीला उतरवून जिंकण्याचा मान पटकवतील असेच आता आपणास वाटत आहे. तर सप्तहिंद केसरी भारत आणि बाजी हे सुद्धा पुसेगाव मैदानाचे हिंदकेसरी राहिलेले आहेत, भारत आणि बाजी. तर मित्रांनो, या मैदानावर सुद्धा भारत हा पळणार आहे आणि भारत बैलाचे मालक उत्तम शेठ गवळी यांनी सुद्धा सांगितलेले आहे की भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर यांची जोडी लवकरच आपणास पळताना मैदानावर दिसणार आहे. परंतु ती हिंदकेसरी मैदानावर म्हणजेच पुसेगावच्या मैदानावर पळेल किंवा नाही हे सांगितलेले नाही, परंतु भारत आणि सुंदर यांची जोडी ही मैदानावर पळणारच आहे. तर मित्रांनो, या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर कोणाकोणामध्ये लढत पाहावयास आपणास मिळणार आहे? तर यामध्ये महिंब्या आहे. महिंब्या आजारपणातून आता चांगला झालेला आहे, तो सुद्धा या पुसेगावच्या मैदानावर धावणार आहे. पिस्टन आहे आणि मथुरसुद्धा असणार आहे. भारत केसरी मैदानाचा मानकरी ठरलेला मथुर हा सुद्धा पुसेगावच्या मैदानावर आपणास धावताना दिसणार आहे आणि बकासूर तर आहेच, त्यानंतर बबिया आहे आणि सुंदर आहे, जळगावकरांचा सुंदर हा पण आता हल्ली खूप गाजत आहे. त्यानंतर लक्ष्मणराव आणि सप्तहिंद केसरी सुंदर, महान भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी. त्यानंतर हरण्यासुद्धा असणार आहे आणि मॅगी तर आहेच, बादल आहे, गर्णिकीचा राजासुद्धा असणार आहे, फाजील बैलसुद्धा यामध्ये असणार आहे. आणि आत्ता निंबाळकर सर यांनी सर्जा खरेदी केलेला आहे गौतम भैया काकडे यांच्याकडून, हा सुद्धा या पुसेगाव मैदानावर असणार आहे. कारण निंबाळकर सर यांनी येथे बैलगाडा प्रेमींना, चालक मालक यांना मोफत भोजनाची सोय केलेली आहे पुसेगावच्या मैदानावर.
त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे दोन्ही पण असणार आहेत. रायफल एक्क्याऐंशी असणार आहे आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा या पुसेगावच्या मैदानावर असणार आहे. त्यानंतर वजीर आहे, गुरु असणार आहे, भारत तर असणारच आहे आणि बावऱ्यासुद्धा असणार आहे आणि बागडसुद्धा असणार आहे. मित्रांनो, बागड बैलसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे आणि तो सुद्धा आपणास या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानावर धावताना दिसणार आहे. मित्रांनो, या पुसेगावच्या मैदानामध्ये कोण मानकरी होणार पुसेगाव हिंद केसरी हे सांगणे कठीण आहे, कारण अतिशय चढाओढीचे बैल या मैदानावर असणार आहेत. मैंबे आहे, मागील वर्षी दोन नंबरचा मानकरी ठरलेला पिस्टनसुद्धा या मैदानावर असणार आहे. मथुर आहे, भारतसुद्धा आहे आणि सप्तहिंद केसरी सुंदर म्हणजेच महान भारत केसरीचा मानकरी ठरलेला सुंदर आणि हरण्या ही जोडीसुद्धा फॉर्ममध्ये आहे. हे सुद्धा पुसेगाव हिंद केसरी होऊ शकतात. त्यानंतर सचिन शेट यांची नवीन खरेदी म्हणजेच आदत सिकंदर हा पण खूप फॉर्ममध्ये आहे आणि हा सुद्धा हिंदकेसरी होण्याचा मान पटकवू शकतो. तर मित्रांनो, पाहूया कोण होणार आहे दोन हजार चोवीसचा हिंदकेसरी पुसेगाव. धन्यवाद. मानकरी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.